विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मालकी व नियंत्रणावरून बँकांचे जे प्रकार पडतात ते आपण आजच्या भागात पाहू. बँकांवरील मालकी व नियंत्रणावरून बँकांचे जे प्रकार पडतात त्यात पहिला प्रकार आहे सार्वजनिक क्षेत्रातील बँका. ज्या बँकांवर सरकारची मालकी व नियंत्रण असते अशा बँकांना सार्वजनिक क्षेत्रातील बँका असे म्हणतात. उदाहरणार्थ भारतातील Reserve Bank of India, State Bank of India व तिच्या सहयोगी बँका, तसेच देशातील राष्ट्रीयकृत व्यापारी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, नाबार्ड इत्यादी सार्वजनिक क्षेत्रातील बँका होत. अशा बँकांमधील भांडवल सरकारी मालकीचे असते. त्यानंतर दुसरा प्रकार सहकार क्षेत्रातील बँका. सहकारी तत्वावर स्थापन झालेल्या बँकांना सहकार क्षेत्रातील बँका असे म्हणतात. अशा बँकांचा उद्देश केवळ नफा मिळविणे हा नसून परस्पर सहकार्य व सेवाभाव हा असतो. एका भागधारकाला एक मत हे तत्व यात असून सभासदांमधूनच बँकेचे व्यवस्थापन मंडळ निवडले जाते व त्याद्वारे सर सहकारी बँकेचे व्यवस्थापन चालते. उदाहरणार्थ शामराव विठ्ठल सहकारी बँक लिमिटेड, सारस्वत सहकारी बँक लिमिटेड, शिक्षक सहकारी बँक लिमिटेड, राज्य सहकारी बँक, जनता सहकारी बँक लिमिटेड इत्यादी सहकार क्षेत्रातील बँका होत. त्यानंतर तिसरा प्रकार खाजगी क्षेत्रातील बँका. ज्या बँकाचे भांडवल खाजगी गुंतवणूकदारांचे असून ज्यांची व्यवस्थापन व नियंत्रणसुद्धा खाजगी व्यक्तीकडेच असते अशा बँकांना खाजगी क्षेत्रातील बँका असे म्हणतात. अशा बँकांचा प्रमुख उद्देश नफा मिळविणे असतो. उदाहरणार्थ Sangli bank limited, Dhanlaxmi bank limited, Lord Krishna bank limited, Lakshmi Vilas bank, H D F C bank, I C I C I bank, Axis bank, Yes bank, Kotak Mahindra bank, Bandhan bank इत्यादी खाजगी क्षेत्रातील बँका होत.